नेवासा शहरात विविध विकास कामांचे भूमिपूजन सोहळा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांच्या शुभ हस्ते पार पडला. निवडणूक झाली की जात धर्मभेद बाजूला ठेवून मी समाजासाठी काम करतो, असे प्रतिपादन त्यांनी या प्रसंगी व्यासपीठावरून बोलताना केले. गिडेगाव ते सुरेगाव या 30 लाख रुपये कामाच्या डांबरीकरण व मजबूतीकरण रस्ता भूमिपूजन यांच्या हस्ते आज संपन्न झाले. या कार्यक्रमाप्रसंगी स्वप्नील साळुंके कॉन्ट्रॅक्टर, नवनाथ साळुंके, प्रवीण लंघे, वसंत साळुंके, अनिल कर्डिले, बाबासाहेब कर्डिले यांच्यासह ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता मंगेश निकम, नेवासा.
काहीतरी निवडणूक जवळ आली 4-6 महिन्यावर की ताफे सुरू होतात सर्वांना, मग सगळे जात धर्म सगळं आठवतं. आणि म्हणून अशा पद्धतीनं न जाता आपल्याला माहिती आहे की आपण निवडणूक झाली का दुसऱ्या दिवशी आम्ही कामाला लागतो. आणि म्हणूनच या तालुक्यातल्या जनतेने जवळजवळ 8 वेळेस मतदान केलं, 6 जिल्हा परिषदेला मतदान केलं, 2 विधानसभेला मतदान केलं. नाही तर आपण बघतो की एक निवडणूक झाली का काहीतरी राजी नाराजी, एकदा भाऊसाहेब पाटील सरपंच झाले का माझं घरकुलच नाही केलं, माझ्या इकडून एका छोट्याशा कार्यकर्त्याला तुम्ही एवढ्या मोठ्या जागरूक तालुक्यामध्ये अनेक वर्ष फक्त मतदान रूपी प्रेम दिलं, आशीर्वाद दिले, म्हणून आपण राजकारणात या ठिकाणी जिवंत राहिलो याची मला जाणीव आहे. आणि ज्या वेळेस माणूस खऱ्या अर्थानं सर्वसामान्य दुर्लक्षित घटकाचा विचार करतो त्यावेळेस जनता बरोबर येत असते. हे माझं व्यक्तिगत गणित आहे, राजकारणातला माझा जो समज आहे तो असा आहे. आपण बघतो की काही काळ आपण जिल्हा परिषद अध्यक्ष होतो, 20-25 वर्ष आपण त्या ठिकाणी सदस्य होतो. मागच्या वेळेस देखील कुमारी तेजश्रीला सर्वांनी मतदान केलं आणि म्हणून या ऋणातून थोडं थोडं उतराई होण्याचा प्रयत्न सातत्यानं मी करत असतो. कुठंतरी सामाजिक काम केलं, सर्वसामान्यांचे अश्रू पुसण्याचं काम केलं, गोर गरीब दीन दलित आमचा आदिवासी बांधव दुर्लक्षित घटकाकडे जर आपण लक्ष केंद्रित केलं तर निश्चितपणानं त्याचा आशीर्वाद, त्याच्या शुभेच्छा आपल्याला मिळत असतात. आणि म्हणून आता आपल्यावरती आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री आणि भाजपाचे आपले सर्वांचे नेते आदरणीय फडणवीस साहेब आहेत, आदरणीय मंत्री महोदयांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्याला भरीव असा निधी आपल्या या तालुक्यामध्ये मिळाला. मी तर म्हणतो कोट्यवधी रुपयाचा.